वसुबारस आज आपल्या दिवाळीचा पहिला दिवस. अतिशय भक्तिभावाने गोमातेची, वासरांची पूजा केली जाते. हा दिवस श्री विष्णूंच्या आपतत्वाचा या ब्रह्मांडामधून सगळ्या जगात प्रसार होतो आणि विष्णू लोकातील कामधेनू, ज्या गोमातेचं नाव नंदा, तिचं प्रतिकात्मक पूजन केलं जातं आज सकाळी सकाळी तुळशी वृंदावनच्या बाजूला. ही आपली परंपरा आहे आणि याच दिवसाला प्रतिमा प्रतिकात्मक त्या गोमातेचं पूजन करताना तिला नंदा असं नामकरण केलं जातं, म्हणून वसुबारस. चला, श्री विष्णूंच्या या आपतत्वाचा जो काही या हवेमध्ये ब्रह्मांडामध्ये प्रसार होतोय त्याचा सर्वांना नक्कीच फायदा व्हावा. दिवाळीची सुरुवात इतक्या चांगल्या वेव्हजनी होणार असेल, चांगली व्हायब्रेशन्स आपल्याला मिळणार असतील, तर मग आपल्या या परंपरांचा मनापासून अर्थ समजून घेत आपण प्रत्येकाने ही दिवाळी अशा पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने साजरी करायला काय हरकत आहे. अर्थात जेव्हा जेव्हा आपण जय गोमाता म्हणतो, गोमातेचं पूजन करतो, आणि आपल्याला हेही माहिती आहे की महाराष्ट्र शासनाने गोमातेला राज्यमाता, गोमाता हा दर्जा देण्याचं कबूल केलं आहे. परंतु खेद असा वाटतो अशा सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा जिला आपण गोमाता म्हणतो तिची हत्यासुद्धा आपण निमूटपणे डोळ्यांनी बघतो. असं नाही वाटत आपल्याला की हे फक्त एक दोन संघटनांचं काम नाही आहे, हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे गोहत्या थांबवणं? का फक्त बजरंग दलानीच हा विडा उचलायचा, हिंदू महासभेच्या लोकांनीच हे कार्य करायचं, असंच काही आपण मनाची समजूत करून घेतली आहे का? आणि जर अशी समजूत करणारा हिंदू असेल तर मग या वसुबारस साजरा करण्याला, गोशाळांमध्ये जाऊन अगदी गोग्रास देणं, या गोष्टींना मग काहीही अर्थ उरत नाही.
त्याच्यामुळं जर परंपरा आपण पाळतोय तर त्या गोमातेचं रक्षण करण्याची जबाबदारीसुद्धा आपल्या प्रत्येक भारतीयाची आहे. असंच आपण आज वसुबारस या दिवशी त्या नंदानामक कामधेनूचे प्रतिकात्मक पूजन करताना प्रतिज्ञा करायला काय हरकत आहे? करतील का लोक? बरं, केली प्रतिज्ञा तरी ती अंमलात आणतील का? शक्य नाही. आज आपल्या काही भागामध्ये गोतस्करी चालू असते. मध्यंतरी मुंबईमध्ये तीन हजार किलोच्या वर गोमांस सापडलं आणि त्या पार्सलवरती नाव होतं एका हिंदूचं. असंही बोललं जातं कधीकधी, ही गोतस्करी जेव्हा रोखताना काही गोष्टी उलगडा होतो की काही हिंदू माणसांच्या कंपन्या मुस्लिम नावाने सुरू आहेत आणि त्यासुद्धा गोमांस या गोवंशाची हाडं याचा व्यापार करतात असंही बोललं जातं. जे काही तथ्य असेल, जी काही निर्ढावलेली माणसं असतील, भले ती मुस्लिम असो, हिंदू असो, कोणत्याही धर्माची असेनात का ख्रिश्चन असो, जे काही चाललंय ते अयोग्य चालू आहे. आणि असं सगळं सुरू असताना सुद्धा आपण जय गोमाता असा जयघोष करायचा आणि वसुबारस हा सण आपला दिवाळीचा पहिला दिवस हा जोरात साजरा करायचा, पण तिच्या रक्षणासाठी कोणीही काही पुढे यायचं नाही, असं जर चित्र असेल तर मग तो त्या गोमातेचा घोर अपमान आहे, आपल्या हिंदू परंपरांचा तो एक घोर अपमान आहे असंच म्हणावं लागेल. कारण आजही मेघालयसारख्या सृष्टी सौंदर्य बघायला लोक जातात त्या ठिकाणी जसा कोंबड्यांचा पोल्ट्री फार्म असतो, जसा डुकरांचा पोल्ट्री फार्म असतो, तसाच गोमातेचा हा फार्म असतो आणि तिथं गोमांस विक्री राजरोसपणे होते. वाईट वाटतं. मग ह्या घटना पूर्ण भारत देशभर जर बंद झाल्या आणि गोशाळांच्या बाबतीत काहीतरी सरकारकडून प्रमोशन झालं, सरकारकडून अनुदानाची किंमत वाढली किंवा अजून बरेच याला उपाय करू शकतो आपण. त्यातला एक उपाय असाही करू शकतो आपण, प्रत्येक आमदार आणि खासदार, तो माजी असू दे आजी असू दे, यांनी दोन गोवंश पाळायचे म्हणजे पाळायचेच.
तोच नियम प्रत्येक सरकारी super class one class one अधिकाऱ्यांना. त्यानंतर क्लास टू क्लास थ्रीला कंपल्शन करा, प्रत्येकाच्या दारात एक गाय असली पाहिजे किंवा कोणत्याही गोशाळेची एक गाय दत्तक घ्यायची आणि एका गायीचा महिनाभरचा खर्च तिथं द्यायचा. अशा पद्धतीची आपल्याला आखणी करून कोणत्याही कर्ज वाटपाच्या वेळेस बँकांमधून कर्ज घेणाऱ्याला आपण हे कंपल्शन करू शकतो. एखाद्या गोशाळेला एका गायीचा खर्च या कर्जातून ताबडतोब दान द्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला गोवंश वाचवता येऊ शकतो. का नाही होणार? कुठल्याही नोकरीत गेला की लाचखोरी करायला तयार माणसं कोट्यावधी रुपयांनी तुंबड्या भरायला तयार आहेत. आज आपण बघतोय ईडीच्या रेड पडतायत, इन्कम टॅक्सच्या रेड पडतायत, नोटांची मोजणी करता येत नाही हाताने म्हणून मशीन मागवली जातात. मशीननीसुद्धा मोजणी रात्र रात्रभर चालते, एवढं घबाड एखाद्या सरकारी अधिकाऱ्याकडे सापडतं. मग इतक्या मोठ्या प्रमाणात पैसा कमवणारी ही जी ठिकाणं आहेत त्या त्या लोकांना कंपल्शन करू शकतो आपण. गोवंश वाचवणं आणि मग जय गोमाता असा उद्घोष करत बसणं हे थोडंसं योग्य होईल. आता जास्तीत जास्त युरोपीय देशांमध्ये बीफ खाल्लं जातं, म्हणजे तिथे गोमांसासाठीच गायींचं पालन केलं जातं, गोवंशाचं पालन केलं जातं. तुम्ही काही पिक्चरमध्ये पाहिलं असेल, गोल हॅट घालून घोड्यावरून काऊबॉय फिरतोय आणि गायींचा तो गुराखी म्हणून फिरतोय. हजारो गायी त्या कुरण खा त्या चरण्यासाठी सोडलेल्या आहेत. नंतर मग त्यांचंच मांस कसं एक्सपोर्ट केलं जातं वगैरे वगैरे असे पिक्चरमध्ये दाखवले गेले, व्हिडिओ बघता आपण. पण आता बीफ खाणाऱ्या या देशामध्येच, अमेरिकेसारख्या देशात, पेन्सिल्व्हेनिया इथे असं ऐकतोय मी की गायींच्या रक्षणासाठी अभयारण्य उभं केलं आहे. म्हणजे बीफ खाणारी लोकं त्या गायींचं रक्षण करण्यासाठी अभयारण्य काढतायत. आणि ज्या भारत देशाची संस्कृती हजारो वर्षाची पूर्वीची संस्कृती परंपरा, श्रीकृष्णाच्या काळापासून या गायींना आपण गोमाता गोमाता त्याचा उल्लेख करतो. श्रीकृष्णांना सुद्धा गायी खूप आवडायच्या. त्या काळात प्रत्येक गावामध्ये दूध दुभतं खूप असायचं. कृष्णलीलांमध्ये घरोघरी जाऊन लोणी चोरून खायची ही कृष्णलीला एक आपण ऐकलेली आहे, वाचलेली आहे.
म्हणजे तेव्हापासून आपण या गोधनाला इतकी मोठी किंमत देतोय, इतकी जुनी परंपरा आहे आणि आज शोकांतिका वाटते की आपल्याकडं असं अभयारण्य नाही आहे किंवा आपल्याकडं अशी गोशाळांना काही खूप मोठी फॅसिलिटी दिली आहे असं काही घडत नाही आहे. कुठेतरी जर तुम्ही याला राज्यमाता आणि गोमाता म्हणून मान्यता देत असाल तर देशभर ती मान्यता दिली गेली पाहिजे. एखादं राज्यच ते करतंय आणि दुसऱ्या एका मेघालयसारख्या ठिकाणी सर्रास गोवंश कापला जातो आणि त्या मांसाचं भक्षण केलं जातं, हे कुठेतरी चुकीचं घडतंय. हे पूर्ण भारतभर थांबलं पाहिजे. वसुबारसच्या निमित्ताने सर्व भारतीयांना या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा अर्पित करतो मी. सहज वसुबारस हा सण आहे आपला, परंपरा, त्यानुसार दिवाळी सुरू होतीये आणि म्हणून डोक्यात आलेले विचार सहज तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा या व्हिडिओद्वारे केलेला एक प्रवीचा प्रयत्न. परंतु तळमळीने मी काही गोशाळांना स्वतः भेट देतो. मला एका सामान्य माणसाला जेवढं जमेल तेवढं मी नक्की गोशाळांसाठी करत असतो. एक कलाकार म्हणून त्याच्यातला काही हिस्सा नक्की मी इथपर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नात असतो. म्हणूनच तितक्याच तळमळीने मी विनंती करतोय, बोलतोय, प्रत्येकाने थोडंसं झटलं पाहिजे. नुसतंच जय गोमाता किंवा नुसतंच माझ्यासारखी नुसत्या व्हिजिट करून पण भागणार नाही आहे. ह्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी भरीव कार्य प्रत्येक तरुणाने मनापासून केलं पाहिजे. मी एका गोशाळेत पाहिलं, सॅटर्डे संडे सॉफ्टवेअर इंजिनियर लोकांना सुट्ट्या असतात. अशा वेळेस मी तिथं जवळपास बारा ते पंधरा सॉफ्टवेअर इंजिनियर मुलं आणि मुली आल्या होत्या आणि त्या गोशाळेमध्ये गायींना जे काही आवडतं खायला तो त्यांनी हिरवा चारा, दुसरं एक प्रकार आणि जवळपास शंभर ते दोनशे डझन केळी असं सगळं घेऊन त्या शनिवारी ही बारा पंधरा तरुणाई तिथं आलेली बघून मला खूप आनंद वाटला. याला मी एक विधायक कार्य आणि येती जनरेशनसुद्धा इतकी जागरूक आहे असंच मी त्यांना सर्टिफिकेशन करतो. हे जे आहेत हे भाव भावना अशा या प्रत्येक भारतीयाच्या मनात उत्पन्न झाल्या पाहिजेत, तरच हा गोवंश जगेल. ज्या ज्या ठिकाणी म्हणून तुम्हाला इल्लीगल कत्तलखाने दिसतात आणि ज्या ठिकाणी गोवंश कापला जातो अशा बातम्या समजतात, त्या त्या ठिकाणी तुम्हाला ग्रुप तयार करून योग्यरित्या फिर्याद देणं अत्यंत गरजेचं आहे.
अवैध कत्तलखाने नॅचरली कुठेतरी त्याची रेग्युलर ड्रेनेज सिस्टीमला तिथलं ड्रेनेज जोडलं जातं आणि मग कदाचित सगळीकडेच प्रदूषण प्रदूषण, रक्ताचे पाट वाहतात या इल्लीगल कत्तलखान्यामधनं. म्हणूनच या गोष्टींकडं कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. प्रशासनाने सुद्धा अशा लोकांना अभय दिलं पाहिजे. ज्या पद्धतीने इन्कम टॅक्स डिपार्टमेंट एखादी गुप्त बातमी ठेवल्यानंतर पर्सेंटेज देते, त्या पद्धतीने तुम्ही जर स्कीम चालू केल्या तर तुम्हाला अवैध कत्तलखान्यांच्या इन्फॉर्मेशन बसल्या जागी मिळतील. डिपार्टमेंटला कुठे कुठे अवैध कत्तलखाने हे माहीत नसतं असं बिलकुल नाही आहे. त्यांचे गुप्तहेर सगळीकडे फिरत असतात, त्यांचे खबरे सगळीकडे असतात. त्यामुळे ही माहिती काढणं त्यांना काही अवघड नाही आहे किंवा माहीत नसतं असंही नाही आहे. पण प्रशासनाकडनं त्यांना काहीतरी एक कडक नियमावली, कडक कायदे दिले गेले पाहिजेत आणि मग त्याची अंमलबजावणी नागरिकांमधनं सुद्धा इन्कम टॅक्ससारखी स्कीम चालू केली, नाव गुप्त ठेवणं, त्याच्या जीवाला धोका होणार नाही, त्याला प्रोटेक्शन देणं, असं जर केलं तर नक्की याच्यावरती कुठेतरी आळा बसेल. असंही जाता जाता या वसुबारसच्या दिनानिमित्त त्या गोमातेला नमन करून, प्रणाम करून, तुझा जीव वाचवायचा आहे, तुझ्या वंशाचा जीव वाचवायचा आहे, त्यासाठी आम्हाला तूच ताकद दे, जय गोमाता, असं म्हणून या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात असाच काही नवीन विषय घेऊन तुमच्या मनापर्यंत. नक्कीच पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI SHOW YouTube channel.